आमदार डॉक्टर फारुख शहांच्या हस्ते तीन पॉईंट पासष्ट कोटी खर्च कामाचा शुभारंभ. याबाबत अधिकृत अशी की सार्वजनिक बांधकाम विभाग धुळे मार्ग पूल अंतर्गत सुरेंद्र डेअरी ते जे के ठाकरे चौकपर्यंत रस्ता सुधारणा करणे कामी तीन करोड पासष्ट लक्ष रुपये खर्चाच्या कामाचा शुभारंभ आज आमदार डॉक्टर फारुख शाह यांच्या हस्ते करण्यात आला. साक्री रोड परिसरात व कॉलनी परिसरात पाच वर्षापूर्वी रस्ते व मूलभूत सुविधांचा वणवा होता. आमदार डॉक्टर फारुख शाह यांच्या प्रयत्नाने साक्री रोड परिसरात आजपर्यंत रस्ते, गटारी, पाईपलाईन, वाल कंपाऊंड, मूलभूत सोयी सुविधा आमदार डॉक्टर फारुख शाह यांनी आजपर्यंत आणलेले आहे. धुळे शहरातील प्रमुख मार्ग असलेला साक्री रोड हा पूर्णपणे अतिक्रमणग्रस्त व नादुरुस्त अवस्थेत होता. या रस्त्यावर मोठमोठे खड्डे, चालण्यासारखी परिस्थिती नव्हती. शहरातील प्रमुख महामार्ग असलेला हा रस्ता दुर्लक्षित होता. यासाठी परिसरातील नागरिकांनी आमदार डॉक्टर फारुख शाह यांच्याकडे निवेदनाद्वारे मागणी केली होती की नेहरू पुतळ्यापासून ते सुरत बायपास चौफुलीपर्यंत रस्ता हा चांगल्या पद्धतीचा व्हावा, रहदारीला मोकळा व्हावा, यासाठी निवेदन देण्यात आले होते. आमदार डॉक्टर फारुख शाह यांनी प्रयत्न करून नेहरू पुतळापासून ते सुरत बायपास चौफुलीपर्यंत संपूर्ण रस्त्यासाठी करोडो रुपयांचा निधी शासनाकडून उपलब्ध करून घेतला. आज हा रस्ता एक मॉडेल रस्ता तयार होत असून या रस्त्याचे मध्यभागी लाईट, पावसाची पाण्याची, गटारीची निचऱ्याची व्यवस्था, सुशोभीकरण आमदार डॉक्टर फारुख शाह यांच्या प्रयत्नाने करण्यात आलेले आहे. शहरात अनेक लोकप्रतिनिधी आले, परंतु शहराच्या रस्त्याची हाल अपेष्टा काय संपुष्टात आलेली नव्हती. परंतु आमदार डॉक्टर फारुख शाह यांनी शहरातील मूलभूत सुखसुविधांसाठी करोडो रुपयांचा निधी आणून शहराच्या चारही प्रमुख रस्त्यांसाठी रस्त्यांचे काम आजपर्यंत केलेले आहे. यापुढे देखील विकास गंगा अशीच वाहणार असून यासाठी आमदार डॉक्टर फारुख शाह यांनी येणाऱ्या विधानसभेसाठी इलेक्शनमध्ये शहरातील नागरिकांनी पाठिंबा द्यावा अशी भावना या उद्घाटन प्रसंगी व्यक्त केली. तर सर्व भागातील नागरिकांनी देखील आमदार डॉक्टर फारुख शाह यांच्यासोबत आम्ही आहोत असा विश्वास या ठिकाणी व्यक्त केला. तर या प्रसंगी आमदार डॉक्टर फारुख शाह यांच्यासोबत योगेश ईशी, डॉक्टर दीपश्री नाईक, मलेका खाटीक, प्यारेलाल पिंजारी, राजू पिंजारी, निजाम सय्यद, डॉक्टर बापूराव पवार, कैसर अहमद, हारून खाटीक, डॉक्टर शराफत अली, फैसल अन्सारी, विशाल महाले, लखन गोराड, नंदाताई पाटील, बंटी महाजन, छोटू चौधरी, अतुल शिंदे, बबलू जगताप, सलमान अन्सारी, समीर शहा आदी सर्व परिसरातील नागरिक या ठिकाणी उपस्थित होते.
जे के ठाकरे हॉस्पिटलपासून ते सुरेंद्र डेअरीपर्यंतच्या रस्त्याच्या रुंदीकरण आणि डांबरीकरणाच्या कामाचा शुभारंभ माझ्या हस्ते करण्यात आलेला आहे. आपण बघितलं असेल, आम्ही पहिल्या टप्प्यात गुरु शिष्य स्मारकापासून ते मोतीनाला पुरे पुलापर्यंतचा रस्ता डांबरीकरण केलेला होता आणि नंतर ते या रस्त्यावर लाईट पण नव्हते आणि पोल उभारून आम्ही लाईटची व्यवस्था करून दिलेली आहे. या कामासाठी आमचे ह्या प्रभागातील नगरसेवक योगेश भाऊ इशी, लखन भाऊ गोराड आणि अनेक लोकांनी माझ्याकडे मागणी केलेली होती. त्यासाठी मी अर्थसंकल्पीय बजेटमध्ये तीन कोटी पासष्ट लाख एवढ्या निधीची तरतूद करून दिलेली होती आणि आज त्याच कामाचा शुभारंभ माझ्या हस्ते करण्यात आलेला आहे. आज या प्रसंगी माझ्यासोबत आमची महिला अध्यक्षा मलिका मॅडम तसेच प्यारेलालभाई पिंजारी, कैसरभाई पेंटर, लखन भाऊ गोराळ, या परिसरातील नगरसेवक योगेश भाऊ इशी आणि परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने इथे उपस्थित आहे.
भैया, एक प्रश्न असा आहे, गोटेंनी आरोप
आता कसं आहे, हे जे अनिल गोटे आहे ना, त्यांनी आपल्या नावापुढे जे कार्यसम्राटची बोगस उपाधी लावून घेतलेली होती, ती बोगस उपाधी मी हिसकावून काढलेली आहे. म्हणून आता त्यांना झोप सुद्धा येत नाही आणि जर झोप आली तर झोपेतून ते बिचकून उठतात, फारुख शाह, फारुख शाह. आता त्यांना कुठलाही काम नाही, फक्त ते अगरबत्ती घेऊन फारुख शहांनी कुठे कुठे कामं केलेली आहे तिथे जाऊन ते पाहणी करताय. पण त्यांना मला एवढंच सांगायचं आहे का बाबा, आता तुझी वय झालेली आहे आणि तुझ्याकडे आता दिवस कमी आहे आणि माझे काम इतके आहे, जर तू दररोज एक कामावर गेला, एक कामाची पाहणी केली तरी तुला ते दिवस पुरणार नाही, एवढे काम आहे माझे. तू माझा नांदी लागू नको. तुझ्या पोटात आत नाही, तोंडात दात नाही, कशाला उगाच बडबड करतो.
ते आरोप जे केले.